नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं आज शिवतीर्थ ते संगमेश्वर मंदिर हरिपूर या दरम्यान कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली संस्थानचे युवराज आदित्य राजे पटवर्धन यांच्या हस्ते महाआरती करून सदर कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी श्री श्री प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजी डोंगरे, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील, सतीश साखळकर आदींसह इतर अनेक मान्यवर आणि हिंदू बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहूया.
मारुती अडिपट्टी आज त्या ठिकाणी सतीश साखळकर यांचं आगमन झालेलं आहे. हार्दिक स्वागत, स्वागत. हा सुंदर सोहळा, शानदार सोहळा आणि युवराज खास या ठिकाणी गिफ्ट भेट देत आहेत. मारुती अडिमंडी या ठिकाणी मॅनेजर उपस्थित आहे. सतीश साखळकर, स्वातीताई बेलवलकर नगरसेविका आणि श्री शिवप्रतिष्ठान महादेव. हा सुंदर सोहळा. खास भेट दिली जाते. माननीय शिवाजी दत्ता पप्पू डोंगरे यांचे आगमन झालंय. हार्दिक स्वागत. माननीय मोहन वनखंडे सर हे
जय श्री महाकाल. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. सर्व युवा सहकारी आतमध्ये कावड घ्यायला या.
वेळ लावणार नाही, मात्र फक्त देव, देश, धर्म डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रामधील प्रत्येक कानाकोपऱ्यात स्वतःचा वेळ, पैसा खर्च करून, श्रम करून हा हिंदुस्थानसाठी राबणारे सगळे शिवभक्त मावळे यांची संघटना आपण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये निर्माण केलेली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून अनेक देश लोकोपयोगी समाजसेवी कार्यक्रम, उपक्रम आपण राबवत असतो दरवर्षी. या कावड यात्रेचा उद्देश आपला सगळा समाज शिवभक्त एकत्र करून भगवान शंकराला आपल्याला जे मागणं मागायचे, ज्या छत्रपतींमुळे 350 वर्षापूर्वी हिंदवी स्वराज्य स्थापन झालं आणि परकीय आक्रमकांच्या तावडीतून हा देश वाचवला, आपल्या माता भगिनींची अब्रू वाचवण्यासाठी हे हिंदवी स्वराज्य छत्रपतींनी उभं केलं होतं. मात्र आज 350 वर्षानंतर आजची देशामध्ये जी परिस्थिती दिसते, कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये माता भगिनी आपल्या सुरक्षित दिसत नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये शिवनेरीवरती या छत्रपतींचा जन्म झालाय, या महाराष्ट्रामध्ये रोज शेकडो माता भगिनींवरती बलात्कार रोज होत आहेत. या गेल्या 15 दिवसामध्ये इतक्या दुःखद घटना या महाराष्ट्रामध्ये होत्या. मुलीवरती बलात्कार, शाळेमध्ये बलात्कार, दवाखान्यात बलात्कार, त्या शाळेच्या टॉयलेटमध्ये नेऊन बलात्कार, ST बसमध्ये बलात्कार, इतका घाणेरडा प्रकार या महाराष्ट्रामध्ये आज चालू आहे. हिंदवी स्वराज्य छत्रपती श्री शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक यांच्या जन्मठिकाणी हा सगळा उकिरडा आणि हा सगळा नंगानाच चालू आहे. हे पहिलं ठेचलं पाहिजे. आज योगी आदित्यनाथजी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन हे काम करतोय असं भाषणात सांगतायत. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारकडे आमची मागणी आहे की रोज हे होणारे अत्याचार थांबवा, या नराधमांना पकडा, न गोळ्या घालून ठार मारा.